एकंदर सहा पदकांसह भारताची पॅरिस ऑलिम्पिकमधील मोहीम काल अधिकृतपणे समाप्त झाली. आज या स्पर्धेचा समारोप होत आहे. भारतीय वेळेनुसार मध्यरात्री साडेबारा वाजता हा समारोप सोहळ्याला सुरुवात होणार आहे. भालाफेकमध्ये एक रौप्य, नेमबाजीत तीन तर हॉकी आणि कुस्तीत प्रत्येकी एक कांस्य पदक अशी एकूण सहा पदकं भारतीय खेळाडूंनी जिंकली आहेत. समारोप समारंभात नेमबाज मनू भाकर आणि hockey goal keeper P R Sreejesh हे भारताचे ध्वजवाहक असतील. दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिक स्पर्धा या लॉस एंजलिस इथं भरणार आहेत. दरम्यान दोन हजार आठच्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत वैयक्तिक प्रकारात सुवर्णपदक पटकावलेल्या भारतीय नेमबाज अभिनव बिंद्रा यांचा ऑलिम्पिक ऑर्डरनं सन्मान करण्यात आला. पॅरिस इथं आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेच्या एकशे बेचाळीसाव्या सत्रात अभिनव बिंद्रा यांचा हा गौरव करण्यात आला. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीद्वारे दिला जाणारा हा सर्वोच्च सन्मान आहे.